एका गावाकडच्या पोरांना त्या उटीच्या हॉटेलमध्ये असा काही कांड केला ना, तिथला वेटर बी म्हणला, करशील काय कांड परत? नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या बेस्ट ॲग्री ट्रिपच्या तिसऱ्या दिवसात. आज आपण आलोय उटीतल्या एका हायफाय हॉटेलला. पण शेवटी हॉटेल किती हायफाय असलं ना, तिथं एखाद्या का गावाकडचे पोरं शिरले का मग हॉटेल मालकाला आणि वेटरला फार घाम फुटल्याशिवाय राहत नाही. मग आचार्याला घाम फुटस तर दाबून जेवलो, कारण जेवणच एकदम एवढं कडक होतं, एकदम भारी. आणि जसे जेवण उरकून रूमवर गेलो तसं काय माहिती कस काय मायातला गावठी आचार्य जागा झाला. मग काय बनवली काय ती कॉफी अशी चहा सारखी, गेली काय भासा भासा होतो. तर काय करताय गावाकडचे पोरं शेवटी. आणि या सांडलेल्या कॉफीची विल्हेवाट लावायची म्हणून तिच्यावर सगळा टॉयलेट पेपर आथरून दिला आणि ती कॉफी एका गरजवंताला पाजून त्याच्याकडून आशीर्वाद घेतला, कारण एवढी भारी झाली होती. तुम्हाला लागत असेल ना नक्की कमेंट करा, होम डिलिव्हरी अवेलेबल आहे. जाता जाता ती कॉफी बी म्हणली मानात गेला पण वायाच गेला. आता रात्रीच्या प्रवासात तर समजलं नाही नेमकी आम्ही आलोय कुठं, पण जशी सकाळ झाली ना तसा डायरेक्ट पैसा वसूल कार्यक्रम झाला, कारण आम्ही होतो भारतातलं दोन नंबरचं सगळ्यात थंडीचं ठिकाण उटीत. आता तिथल्या थंडीत पहिल्यांदा गरमागरम साऊथ इंडियन नाश्ता करून घेतला, कारण एवढा भारी होता का नाद नाही. आणि सुरुवात केली आम्ही उटी एक्सप्लोअर करायला. आता फर्स्ट ठिकाण होतं आमचं हे बॉटॅनिकल गार्डन, जे की हॉटेल पासून फक्त पायी अंतरावर होतं. आणि तिथं बी आमची मस्ती काय थांबली नाही. आता उटी ट्रिपला इच्छुक नसणारा मी फुल ऑन मजा मस्ती करत होतो, कारण एवढं भारी होतं ते गव्हर्नमेंट बॉटॅनिकल गार्डन. म्हणून फोटो व्हिडिओ पहिल्यांदा बाजूला ठेवले आणि सगळं बॉटॅनिकल गार्डन फिरून पाहिलं. जेव्हा निघायची वेळ आली ना तेव्हा पायीच निघत नव्हता, कारण एवढं भारी होतं ते. म्हणलं चला पहिल्यांदा शेवट फोटो काढून घेऊ, कारण मेमरीज महत्वाचे आहे. दिवस एवढा भारी जात असताना सर आम्हाला नको असलेलं वाक्य म्हणले, चला एक रिसर्च स्टेशन पाहून घेऊ. मग आम्ही आलो एक सॉइल वॉटर कन्झर्वेशनचं एक रिसर्च स्टेशन होतं जवळच, त्याला भेट दिली. तिथून थोडी माहिती कलेक्ट केल्यानंतर म्हणलं चला आता लय झालं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे, आणि आपली सिरीज अजून मोठी असणार आहे त्यासाठी आताच फॉलो करून टाकायचे.